नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या या घडीतली ही सर्वात मोठी बातमी आहे. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात विद्यार्थ्यांची हेळसांड. दोन हजार एकोणावीस पासून रस्त्यावरच भरते आहे अंगणवाडी. निकृष्ट दर्जाच्या इमारतीमुळे पालकांचा विरोध, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात शिक्षणाची दुरवस्था उघड झाली आहे. बागलाण तालुक्यातल्या दराणे ग्रामपंचायत हद्दीतील इंदिरानगर येथील अंगणवाडी गेल्या सहा वर्षापासून रस्त्याच्या कडेला उघड्यावरच भरते आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये बांधून पूर्ण झालेल्या इमारतीचे निकृष्ट दर्जेचे काम झाल्याचा अहवाल प्राप्त झालाय. त्यामुळे पालकांनी आपल्या चिमुकल्यांना त्या इमारतीत बसविण्यास सपशेल नकार दिलाय. परिणामी शिक्षक आणि बालके हे उघड्यावर उन्हात पावसात शिक्षण घेत आहेत. वाहनांची ये-जा, धूळ आणि गोंगाट यामुळे या लहान मुलांच्या सुरक्षिततेचा व आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. आम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, पण बसायला जागा नाही. आम्ही कुठे बसायचं आणि शिकून कसे मोठे व्हायचे, असा अंगणवाडीतील विद्यार्थ्यांचा आर्त सवाल आहे. संबंधित विभाग, लोकप्रतिनिधी आणि ठेकेदार यांच्याकडून या गंभीर परिस्थितीकडे सपशेल डोळेझाक होत असल्याची नागरिकांची तीव्र नाराजी आहे. याविषयी आमचे प्रतिनिधी यांनी प्रकल्प बाल विकास अधिकारी यांना ह्या विषयावर प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितले की संबंधित इमारतीचे निकृष्ट दर्जेचे बांधकाम झाल्याचा अहवाल प्राप्त झाला आहे. सध्या जागा उपलब्ध नसल्याने अंगणवाडी रस्त्यावर भरवावी लागत आहे. पर्यायी जागा भाड्याने मिळाल्यास त्वरित तेथे वर्ग हलवण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. दरम्यान संबंधित ठेकेदाराविरोधात गुन्हा दाखल करून त्यांची नावे काळ्या यादीत टाकावीत, अशी नागरिकांची मागणी आहे. लोकप्रतिनिधी मात्र या प्रकरणात मौन धारण केल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. ठेकेदार महत्वाचा की या कोवळ्या जीवांचा जीव, असा प्रश्न नागरिकांकडून उपस्थित होत आहे. दरम्यान स्थानिक प्रशासनाने या प्रकरणाची तपासणी करून तातडीनं पर्याय व्यवस्था उपलब्ध करून द्यावी, तसेच निकृष्ट दर्जाच्या कामावर जबाबदार ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांकडून आता जोर धरू लागली आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवार, पिंपळदर.